भंडारा जिल्ह्यातील विविध 7 ठिकाणचे दारू आणि जुगार अड्डे पोलिसांनी उद्ध्वस्त केले. या धाडसत्रात 22 आरोपींच्या ताब्यातून तब्बल 22,79,405 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार पोलिसांनी दिनांक 14 जून रोजी सकाळी 8 ते रात्री 10 वाजता दरम्यान टाकलेल्या धाडीत विविध ठिकाणचे दारू आणि जुगाराचे 7 अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. यात 22 आरोपींच्या ताब्यातून 22,79,405 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर जवाहरनगर, कारधा, साकोली, लाखनी, पालांदूर, पवनी आणि आंधळगाव या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 15 जून रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.